नमस्कार महाराष्ट्र, मी लखन जाधव. आज मी अ, उमरखेड, यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यात आलो आहोत. उमरखेड तालुक्यात पाहिले तर अ, बोगस बियाणाचा सुळसुळाट हा अ, दि- दिसत आहे. कारण की मागील अ, जे अ, शेतकरी पेरणीयोग्य जे अ, जे बियाणे शेतकऱ्यांना पाहिजे ते बोगस बियाणे शेतकऱ्यांना मिळत आहे. कारण पाहि पाहिले तर आपण आज उमर तालुक्यातील एका शेतकऱ्याच्या शेतात आलेलो, त्यांनी अ, तब्बल अ, एका एका शेतकऱ्यास अ, तब्बल तीन वेळेस त्याने अ, सोयाबीन अ, पिकाची अ, पेरणी केली. पाहिलं तर खरंच पाहिलं तर हे त- तालुक्यात अशा प्रकारचे बोगस बियाणे अ, बोगस बियाणे आणून जर शेतकऱ्यांसोबत हे अ, थट्टा होताना दिसत आहे. कुठल्याही प्रकारची अ, या बोगस बियाणावर अ, नि- बियाण्यावर नियंत्रण होताना दिसत नाही. खास करून पाहिलं तर जर कृषी विभागाने जर या बोगस बियाणे बोगस बियाणेवर नियंत्रण केलं तर कुठंतरी अ, या- यामध्ये शेतकऱ्याचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान होताना दिसत आहे. तर कुठंतरी कृषी विभागाने या यावर नियंत्रण अ, करून कुठंतरी केलं पाहिजे. आज आपण पाहिलं तर अनेक अ, तालुक्यातील अनेक गावात पाहिले तर अ, सोयाबीन पिकाची ही उगवणच झाली नाही. यामुळे आज पाहिलं तर शे सर्वसामान्य शेतकरी हा जगावे कसे अशी परिस्थिती निर्माण होताना दिसत आहे. कुठं पाहिलं तर सोयाबीन पिकाचा भाव बी अ, त्या शेतकऱ्यांना जे पाहिजे ते भेटत नाही. यामुळे आप पाहिलं तर तब्बल एका शेतकऱ्याने शेतात तब्बल तीन वेळेस पेरणी केली, त्या पेरणीचा खर्च जवळपास पन्नास साठ हजारच्या जवळपास गेलेला आहे. तर आज पाहिलं तर अ, पाहिलं तर त्याचा खर्च बी निघेना झाला. तर कुठंतरी अशा अ, परिस्थितीमध्ये शेतकऱ्याने जगावे की मरावे अशी परिस्थिती निर्माण होताना आहे दिसत आहे. तर बोगस बियाणावर नियंत्रण अ, कृषी विभागाने केले पाहिजे. लखन जाधव, यवतमाळ.